रायगड, महाराष्ट्रासह देश विदेशातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी Max India Live चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका.
ये सब तुम आ, क्या
निबंध लिखो.
निबंध निबंध लिखो, फिर जाके लेफ्ट राइट पुलिस का काम करो. सरकार क्यों नहीं बोल रही उसके ऊपर, जहां जिधर जलगांव में दो बच्चे और एक माँ मर्सिडीज के नीचे आ गई और मर गई, उसके ऊपर ये सरकार क्यों नहीं बोल रही है? ठीक है, मेरी गलती हुई, लेकिन मेरी गलती इतनी बढ़ चढ़ के बता करके अपने अपराध छुपाने की कोशिश मत करो. मैंने तो माफी मांग ली और इधर से मांगी, इधर से, और ऐसा भी नहीं किसी ने मुझे कहा, जिधर खड़ा था उधर से ही मैंने माफी मांगी. मुझे किसी ने कान में आके बोला नहीं माफी मांगो करके. जब दिल से करता हूं ना तब दिल से बात करता हूं. और आपको मालूम है, सभी को बताना चाहता हूं, तीस साल में मैंने जब भी कोई भूमिका ली है, चाहे वो कितनी भी समाज में उससे कितनी भी प्रतिक्रिया आई हो, मैंने कभी भी किसी से भी माफी नहीं मांगी है. ये पहली बार मैं माफी मांग रहा हूं कि कि मैंने मेरे बाप का अपमान कर दिया था. मी माझ्या बापाचा अपमान केला होता, माझ्या हातनं माझ्या बापाचा अपमान झाला होता, माझ्या हातनं माझ्या बापाचा फोटो काढला गेला होता. मला इतकं वाईट वाटत होतं आणि म्हणून मी माफी मागितली. मी आजपर्यंत कुठल्याही घेतलेल्या भूमिकेबद्दल कधीही माफी मागितलेली नाही. और मुझे अगर कोई बोले तो मैं दस बार नहीं सौ बार माफी मांगूंगा, क्योंकि बाप के साथ मेरी गलत कुछ कार्रवाई हुई है तो मुझे उसका दुख जिंदगी भर रहेगा. कल का इतना सुंदर कार्यक्रम हुआ और उसको आखिरी में काला डब्बा लग गया.
तर तेच मराठीमध्ये विचारतो की एकूणच जे कोळसे प्रकरण आहे, ज्यामध्ये डॉक्टर तावरे हे मोठे मोठे ससूनचे डीन वगैरे सगळे समाविष्ट आहेत, मोठे न्यायदानाचे काम करणारं.
ज्या पॉलिटिकल बॅकिंग शिवाय हे होऊ शकतं का? पॉलिटिकल बॅकिंग शिवाय हे होऊ शकतं का? आणि काल कुठल्याही पक्षाचा कार्यक्रम नव्हता. आम्ही असेच ज्यांची विचारसरणी जुळते ते सगळे जमा झालो. आणि महाडमधले खास करून नागरिक, म्हणजे महाडमधल्या बौद्ध जनसभेने तर जागच्या जागी सांगितलं की जितेंद्र आव्हाडांची कुठलीही चूक नाही, हे अनावधानाने झाले आणि आम्हाला अभिमान आहे की जितेंद्र आव्हाड एकशे ऐंशी किलोमीटर आले आणि पहिला माणूस ज्यांनी या मनुस्मृती विरुद्ध आवाज उठवला.
आधी पण काय हवं, ठीक आहे ना, काही जणांना राग आला. तुम्ही फेसबुक ट्विटर बघाल तर ऐंशी नव्वद टक्के लोक, सर्व समाजातली लोक म्हणतात जितेंद्र आव्हाड हे करूच शकत नाही, हे अनावधानाने त्यांच्याकडनं झालेलं आहे आणि त्यांनी माफी मागितली, त्याच्याबद्दल एवढं मोठं का करायचं?
ते पोर्शे प्रकरण
मला त्याच्याबद्दल बोलायचं नाही.
पोर्शेचं दाबण्यासाठी हे प्रकरण.
पोर्शे प्रकरण दाबण्यासाठी हे.
नाही, असं आहे की कालपासून आजपर्यंत सगळीकडे फक्त जितेंद्र आव्हाड, जितेंद्र आव्हाड, जितेंद्र आव्हाड, जितेंद्र आव्हाड. आम्हाला कळतंय, आपण आम्ही पण मेलेल्या आईचं दूध प्यालेलो नाही. हम जिस तालाब में तैर चुके हो उसमें आप उस, उसका पानी भी आपको नहीं मालूम.
सर सर प्रकाश आंबेडकर म्हणतात की तुमचा निषेध करत की मनुस्मृती जाळल्याने मरत नाही तर ते कृतीने संपवावी लागते.
ते मीच सांगतोय की कृतीनीच संपवावी लागेल. त्यांनी हे सगळं बीजेपीला सांगावं की कृतीने संपवा. आम्ही तर कृतीने कधीच संपवलंय. आमच्या घरी घरी पुरी घरी घरी एकच मुलगी आहे, तिलाच सगळं आम्ही मानसन्मान देतो. मनूला पहिला कापला आम्ही तिथेच ना. आमच्याकडे हेच नाहीये, सरंजामशाहीच नाहीये. आमचा दरवाजा असा उघडा असतो, कुणी यावं कुणी जावं. तुम्ही सगळे आहात, तुम्हाला कधी विचारलं जातं तुम्हाला प्रवेश देताना काय आहे, कोण आहे, नाव काय आहे, काय विचारलं जातं? आम्ही मनूला कधीच पायाखाली मारून टाकलाय. मनू जिवंत होता कामा नये एवढीच आमची इच्छा.
ओके.
Okay sir.
ना नाझी साम्राज्यामध्ये मुसोलिनीला भेटून आलेला फॅसिस्ट मुसोलिनीला भेटून आलेले डॉक्टर मुंजे हे त्यांचे आदर्श आहे. मुसोलिनी आणि हिटलर हे किती क्रूर कर्मा होते हे जगाला माहिती आहे, पण त्यांना भेटायला कोण गेलं होतं याची माहिती घ्या. तो पण इतिहास शिकतो आता की हिटलर आणि मुसोलिनी कसे चांगले होते. आमच्या पक्षाचे किरण शिखरे, आमच्या पक्षाचे कार्यकर्ते, नेते, विद्यार्थी काँग्रेसमध्ये अतिशय अतिशय चांगलं काम करणारे किरण शिखरे यांना जबरदस्ती राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गटाच्या कार्यालयात नेऊन त्यांचा जबरदस्ती पक्षामध्ये प्रवेश करून घेतला. किरण शिखरे जातील असं मला वाटतच नव्हती आणि माझी खात्री होती की ते जाऊ शकतात.